लाल बहादूर शास्त्री विद्यालय वसमत येथील विद्यार्थ्यांचे बुद्धिबळ स्पर्धांमध्ये घवघवीत यश. मंगळवारी शालेय तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन तालुका क्रीडा संकुल इथं करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग नोंदवला. यामध्ये लाल बहादूर शास्त्री विद्यालय वसमत येथील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. त्याबद्दल शाळेचे अध्यक्ष संदीप चव्हाण, इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य सचिन लाटकर आणि सेमी इंग्लिश माध्यमचे प्राचार्य प्रमोद डोंबे आणि शाळेचे क्रीडा शिक्षक नितीन गवळी, मोतीराम कोरडे आणि उबारे तसंच सर्व शिक्षकवृंद यांच्याकडून सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं. पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. पहिले आलेल्या विद्यार्थ्यांची नावं: वयोगट 14मध्ये गौरी कोटलवार, दुर्वा राजुरे, चैतन्या गिरगावकर, वेदिका सूर्यवंशी अशी मुलींची नावं आहेत. तर वयोगट 14मधील मुलांची नावं विनय सोनटक्के, विश्वजित अडकिने, आर्यन संवटकर, शौर्य चेपूरकर ही आहेत. वयोगट 17मधील मुली वेदिका चापके, संस्कृती अडकिने, श्रुती बोंडे. वयोगट 17मधील मुलं स्वरित भालेराव अशी या मुलांची नावं आहेत. या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. Bureau report, Marathi 9 news, Vasmat.